नुसता पैसा चला काय Jai Maharashtra public and welcome to my new blog.
नुसता पैसा.
तर ब्लॉग खूप उशिरा चालू करतोय कारण की याच्यासोबत खूप काही खेळतोय आणि खूप मजा येते. हाय कर, हाय कर, हा हा, इकडे इकडे इकडे. हा, तर आता आम्ही काहीतरी आता बघू. एक नव्यापर्यंत आठवड्यानंतर आली, तर आज आम्ही एकदम इंटरेस्टिंग गेम खेळणार आहे.
मी फक्त सॅटर्डे.
तर तो तुम्ही गेम बघा कंटिन्यू आणि आता बघू काहीतरी एक नवीन गेम खेळू आपण. तर नाही यार, तुमसे नाही हो रहा है. दाखव तनी, तू करून दाखव. कनी कनी तू तू दाखव करून,
एक दोन तीन. अरे यार,
तू दाखव करून. थांब कर कर.
नाही होत दाखव.
अरे यार, असं नाही.
अरे
आले यार कनिष, असं नाही.
हो
नाही,
नाही होत.
नो वे नव्या.
हो झालं झालं झालं. आता हा
अरे यार,
तू कर. असं नाही, हे बघ असं, हे असं. हो चांगलं झालं.
काय ले ले चले
बाकी
छोडणे. आज दिवसभर भावासोबतच खेळतोय बघा, एकदम शांत बसलाय. गुणाचा पोरगा आहे बघा. काय ले,
असली ब्लॉग
काय झालं कनिष? काय झालं?
हे लाव
काय झालं कनिष? काय झालं?
लाव आता लाव.
काय झालं?
लाव किती दिवस नाही बघायला.
काय झालं कनिष? लावायचे ते मी लावतो, ते मी लावतो. आता फेवलेट गाणं लागलं.
आमचं फेवरेट गाणं आहे. जाते एक मोठा
मोठा हाती घुमने चला.
लकड़ी की जाते थे जाके वापस जाल को देखा देख के डरा,
बघा बघा, आता काहीतरी याच्या नवीन लावतोय चॅनलला.
इशारे से बुलाया इधर आ इधर आ इधर आ.
का असं बंद करतोय कनिष तू सारखं सारखं? अच्छा हो, दुसरं गाणं लावलं.
अय्या
चिव चिव चिमणी दार उघड.
नाही, चिव चिव चिमणे, अगं ए चिमणे, काय रे चिमणे, हा बघ आणलाय मोत्याचं दाणा, बघू बघू बघू, आहा छान आहे बाय, पण ठेवायचा कुठे, ठेवायचा कुठे?
ओ बोल तू.
नंतर
नको रे. घरी कधी खेळते गाणे?
पापल खातो तू? पापल खातो तू?
गाईज, आपण आज गेस the ball खेळणार आहे. भावाला आपण सांगू तो खेळणार का नाही. दादा, खेळणार आहे का तू गेस the बॉल?
काय आलं बघू. याच्या अगोदर आम्ही गेम गेम तर खेळून झालाय, बट आज पण गेम खेळू. आता नव्या आली तर नव्या एवढे रिक्वेस्ट करते तर आज पण गेम खेळू. आणि हा बघा छोटा पण आलेला आहे, तर याच्यासोबत पण आज गेम. हा बघा मला बोलतोय सारखं सारखं टीव्ही लावायला. लावू जरा आपल्या नव्या ताई ब्लॉग बनवते ना, काय झालं, लावू लावू. तर आता आपण जरा भावाचं जेवण झाल्यानंतर ए, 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 भावाचं जेवण झाल्यानंतर आता बनवू आपण परत हा ब्लॉग गेस the ball.
<laughs>
तर आता
दादाने परमिशन दिली आहे, आज आपण खेळूया.
हा आयुष्यातलं सगळ्यात सुख म्हणजे हे बालपण. बघा एकदम निवांत खातोय बघा, मागे उस्ती बिस्ती लावून एकदम टीव्ही बघा, मस्त टीव्ही बीव्ही बघतोय आणि निवांत. हे खरं आयुष्यातलं एकदम मोठे चांगले दिवस आहे. हे दिवस कधीच कोणी विसरत नाही. सगळ्यात one of the best life म्हणजे ही बालपण. तर बोलली हा गेम खेळायचा आपल्याला, तर नव्या हा गेम जिंकली तर नव्याला भेटणार आहे समोसा. तर नव्या मला बोलत होते की मला पाचवाले कुरकुरे खायचे, पण नाही मी बोललो नव्याला आपण देणार आहे समोसा.
समोसा.
हा चालेल ना, जिंकली तर भेटणार, नाही तर आपल्याकडे इकडे कॅश आहे रेडी, कॅश होते हळू रेडी.
हा, चालेल. कॅश कॅश कॅश, नुसता पैसा, नुसता पैसा.
तर आता बघू आता आपण गेम चालू. नुसता नुसता पैसा, नुसता पैसा काहीच. आता आता हा गेम खेळू आता आपले. आपण घेतलेला आहे ग्लास, पण बॉल बी रेडी आहे.
आणि बॉल
आणि त्या अगोदर पण आपण गेम खेळलोय, पण आता नव्या एकदम रिक्वेस्ट करू ते आपण खेळू गेम. तर आता गेम करू, let's go start now. आपण नव्याला देणार आहोत चान्स हा गेम खेळण्यासाठी. याच्यामध्ये काहीतरी लपवणार आहे, तर नव्याला भेटणार आहे समोसा. तर नव्या तुला घाई तर लागली घरी जायला, पण काय करायचं, समजा तू जिंकली तर समोसा तुला पाहिजे का नाही?
पाहिजे, पण आता काय करणार?
आता काय ना कोणा, बट आता बघू आपण. आता तू डोळे बंद कर आणि लपू आपण हा गेम. आता पूर्ण डोळे बंद कर,
हा, एक
चल उघड, शोधून दाखव. चल आता काय वाटतं तुला कुठे असेल?
फक्त इतकंच कुठेतरी.
इथंच आपण कुठेतरी हा लपवलाय गेम. पोपाट, अजून दोनच चान्स आहे तुला,
आहे.
दोन चान्स आहे.
नाही.
Loss one again, last two game. Navya तू हारली ना, तुला मला खिलवा लागेल समोसा.
काय तू असं का बोल-
गाईज वाचलो तर तुम्ही तुम्ही बघू शकतात याच्या पुढेच फक्त बॉल होता. थोडेशानी नव्याचा समोसा वाचलेला आहे. तर नव्या काय तू समोसा हरली खायचा तर काय?
तीन चान्स असतात.
हा मग तू तीन चान्स भेटले ना तुला, फक्त तीनच चान्स भेटतात. आता याच्या पुढे काय करायचं?
आणि आता तू खेळ.
आता मी खेळणार, आता बघू आता मी खेळ.
आता न
आता समजा मी जिंकलो तर नव्या तुला समोसा खिलवा लागेल.
आईला माझ्याकडे पैसे नाही.
रक्षाबंधनला दिले ना तुला पैसे?
अरे ते तर मी नाही ठेवले, पण आता मी ना आणलेच नाही.
आता बघू चल, आता जिंकतो का नाही. मेन पहिला हा टास्क आहे, बघू मी जिंकतो का नाही. या आजीला खूप लागली घाई घरी जायची नव्याला घेऊन. आता आपण खेळू लवकर.
गाईस, आता मी लपवणार आहे हा बॉल. आता मी आता हा बघू नको.
लवकर लवकर
हा. अय बघतोय, हा बघतोय बघतोय. मी तुझ्याकडे लक्ष माझं कडी आहे. हा लपवला.
जल्दी. आता लपवलेलं आहे नव्याने, आता शोधायचं कसं, कारण की हा डाव मी जिंकलो तर नव्या मला खिलवणार आहे समोसा.
एक गेला.
ओ my God. नव्या इकडे, नव्या इकडे, नव्या इकडे.
<laughs> मी कशाला सांगू, हे चिटिंग आहे.
ओ my God, कुठे
तीन चान्स गेले तुझे. याच्यात होता, या बॉल मध्ये होता. हे बघ, याच्यात होता.
शी यार, हरलेलो आहे अशा प्रकारे. जाम प्रयत्न केलता नव्याला समोसा नव्याकडून खायचा, पण नव्याकडून समोसा खायचा भेटलाच नाही आपल्याला. नव्या पण हरले, मी पण हरलो. तर thank God नव्याला पण खिलवायला भेटला नाही, मला पण खिलवायला भेटला नाही.
सारी लड़कियां करती है तो वो करने जा।
तर आता आम्ही दोघं पण हरलोय, तर आता दोघांना फिलिंग विचारू. तर तुला हरून कसं वाटतंय?
चांगलं नाही वाटत.
चांगलं नाही वाटत आहे. आणि आता मला सांगू कसं वाटतंय? माझे पैसे वाचले ना म्हणून.
आई शपथ,
<laughs> तर असं काय नाही. आता तिला तिला पण घाई लागली घरी जायची खूप.
असं काही नाही.
आता ती पण घरी चालली आणि ती पण ती लवकर आली होती आणि तो तिच्या भावासोबत एवढी खेळत होती, अक्षरशः जाम रडत होता, पण नंतर शेवटी शेवटी बसला, मजा केली त्यांनी पण. तर आता मस्त जाते नव्या घरी आणि जाऊ आपण आता.
मी बोल आता तुम्ही मला समोसा नाही दिला, मला चालतं.
हां
मला तुझ्याकडून काहीच नकोय.
हां
तू तुझे ब्लॉगर्स ब्लॉगर्स बघत असतील तर मला चांगलं वाटतं.
हां हां आणि
आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया.
काहीच असाच सपोर्ट कंटिन्यू करत राहा. अशा व्हिडिओ आपण कंटिन्यू आणतो. आपल्याला वाटतं की खूप यूट्यूब सोपं आहे, असं काही नाही आहे. फक्त व्हिडिओ काढायचे हे काही नाही असं. आपण जेव्हा खरं कंटेंट तयार करतो बनवायला, ती खरं मेन परीक्षा असते.
आणि त्या परीक्षेमध्ये आपण कसं सॉल्व्ह होतो हे खूप इम्पॉर्टंट आहे लाईफमध्ये. आणि असं पण नाही की आपण काय पण उठून काय पण बनवतो, असं काही नाही. आपल्याला जसं वाटतं तसं आपण कंटिन्यू बनवतो व्हिडिओ. म्हणून जेवढा पाहिजे तेवढा मी प्रयत्न करतो आणि तेवढा तुम्ही मला पूर्णपणे सपोर्ट करा, एवढंच माझं सांगणं आहे. काय
मला चांगलं वाटतं तू ब्लॉग बनवतो, मी रोज बघते, मनाने बघते.
हां येस,
जर कोण बघत नसेल तर मी तरी मी बघते.
तरी मी बघते. मग गाईस बघा,
पहिला मी सबस्क्राईब करते भावाला.
हा तर तुम्ही पण नक्की करा आपल्या लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब. तर आता जाऊ, आता नव्याला घरी सोडू, आता तिला जाईल तिची मम्मी आता येईल घ्यायला.
मला चांगलं वाटतं तू ब्लॉग बनवतो तर.
जाऊ दे, चल जाऊ दे, बाय बाय. सर एवढी मजा आली होती कारण की त्याच्यासोबत खेळता खेळता अक्षरशः लहानपणीचे दिवस आठवले. आणि खरंच जे आहे ते लहानपणीचे दिवस खूप इम्पॉर्टंट आहे. जेवढा पण जेवढे जण बघतात तेवढे लहानपणीचे दिवस खूप लोकांनी जगून घ्या, कारण की हे दिवस जसे पुढे पुढे जाणार तसं आपले स्ट्रगल वाढत जाणार आणि दिवस ते आपल्याला आठवतील. ते आठवण्यापेक्षा आत्ताच एन्जॉयमेंट करा. आणि खूप मजा आली होती. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये अशाच काहीतरी नवीन गोष्टी गप्पामध्ये. Bye bye.
Timepass ब्लॉगला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि खूप खूप प्रेम द्या. आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. टाटा.